मग ताई,
श्री स्वामी समर्थ.
आपलं नाव काय?
नाव सांगावंच लागेल?
नाही, असं काय नाही, तुमची इच्छा.
नाही, नाव नाही सांगत. मी पुण्यातूनच बोलते.
ठीक आहे, कुठे राहता? हो, ठीक आहे ताई.
हां.
कोणत्या दादानी सेवा दिली, काय अनुभव आला?
दादांनी मला संधिवाताचा खूप त्रास होता, म्हणजे खूपच होत, म्हणजे ह्या मागच्या 15 दिवसात, तसं मला खूप दिवसापासून 2-3 वर्ष झाले त्रास आहे, पण मला आता बाकी पण खूप त्रास व्हायला लागला, बीपी वाढायला लागला, जेवण जात नव्हतं आणि बसलंच उभं राहता येत नव्हतं, झोप लागत नव्हते, वाईट वाईट एकदम रात्रीचं विचार यायचे एकदम.
बर बर. हं, हं,
मग दादांनी मला सेवा दिली.
हं,
पहिली तर हनुमान भाऊची सेवा दिली.
हं,
मी मागच्या वेळी पण केली ती, पण ह्यावेळी पण केली.
हं, हं,
हनुमान भाऊक 21 दिवस आणि रामरक्षा आणि हनुमान चालीसा आणि शंकराला अत्तर टाकून पाणी घालायचं रोज.
हं, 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 हं.
तर ते मी केलं. आता मी जवळजवळ 10-12 दिवस झाले करते ते, तर मला खूप फरक.
म्हणजे हनुमान भाऊ 21 दिवस केला आणि हे 10-12 दिवस केलं.
21 दिवस पूर्ण पण नाही झाले ताई अजून माझे, पण मला फरक पडलाय चांगला.
बर बर बर. हां हां.
पण मला असं सांगावंसं वाटलं दादांना, कारण माझा पण विश्वास नव्हता, पण तरी म्हणजे नाही का इतका त्रास होता की सांगतात त्याच्यावर पण विश्वास नव्हता, इतका मला त्रास होत होता.
ते छान आहे. हो हो हो, सांगायलाच बरं. मग नाही, श्रद्धेनंच करायला पाहिजे.
पण मी केलं मला जमाल तसं, कारण मला चालता पण येत नव्हतं, मला थोडा पायाचा पण त्रास आहे, पण मी केलं जसं जमल तसं, पण मला फरक पडला.
हं, हं, हं. किती छान ताई.
हो
ते 15-20 दिवस फक्त झाले असतील.
हो हो, 15-20 दिवस पण नाही झाले, 10-12 दिवसच झाले.
नाही, म्हणजे आता विश्वास बसला का तुमचा?
पण हो हो, आता विश्वास बसलाय. <laughs>
आता बाकीचे काय प्रॉब्लेम तुमचे?
बाकीचं पण अजून पण आहे थोडा, म्हणजे जेवढे अर्धे कमी झाले त्रास, अजून अर्धा आहे, पण तरी पण मला सांगावं असं वाटलं.
100% फरक पडला ताई. तुम्हाला चालता येत नव्हतं, तुम्ही चालायला लागला, हे विशेष.
हं? हो, माझा पाय काय आर्टिफिशियल आहे पाय, ते पायाला थोडं लागत होतं, अजून पण लागतंय, पण जे बाकी शरीराला जे त्रास होत होते ते कमी झाले.
हां हां हां. छान छान ताई. इतर महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल?
हो. हां,
इतर महिलांना काय सांगाल?
हेच सांगेन की दादांवर विश्वास ठेवा. जर माझा विश्वास नव्हता, पण तुम्ही एकदा त्यांनी सांगितल्यानंतर ते जे सांगतील ते तुम्ही सेवा करा, तुम्हाला नक्कीच फरक पडणार.
हं, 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 हं. ते छान ताई.
हा माझा अनुभव आहे, अनुभवावरून सांगते, कारण विश्वासच नव्हता माझा.
हो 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 हो, बरोबर आहे ते. तुम्ही श्रद्धा ठेवला, विश्वासाने केला.
हो, ठेवला. हो हो हो
ठीक आहे ताई, तुम्ही चांगला अनुभव शेअर केला, आम्ही शेअर करतो यूट्यूबला.
हो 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 ताई, धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.